नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. माणगाव उपजिल्हा रुग्णालय परिसरात एकशे आठ रुग्णवाहिका अज्ञात इसमाने फोडली. रुग्णवाहिका येण्यास विलंब झाल्याने केली दगडफेक. नागरिकांच्या संतप्त भावनांचे उमटले पडसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीतील नमो महिला सशक्तीकरण अभियानासाठी एसटीच्या सहाशे चार गाड्या आरक्षित. आणि श्रवणदोषाकरिता उपचारांइतकी जनजागृतीची गरज, पुण्यामध्ये प्रख्यात गायिका कविता पौडवाल यांचे वक्तव्य. आता पाहूया सविस्तर वृत्त. माणगाव हे रायगड जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण. या ठिकाणी उपचारासाठी रुग्णांची नेहमीच वर्दळ असते. एखादा मोठा अपघात झाला किंवा एखादा गंभीर रुग्ण आला तर त्याला उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे तात्पुरती उपचार प्रणाली वापरून पुढील उपचारासाठी मुंबई किंवा अलिबाग या ठिकाणी पाठवण्यात येते. तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव व अपुऱ्या सोयी सुविधा यामुळे रुग्णांवर ही वेळ येत असल्याचे बोलले जात आहे. अशाच प्रकरणी एकशे आठ रुग्णवाहिका येण्यास विलंब होत असल्याने एका व्यक्तीने चक्क एकशे आठ रुग्णवाहिकेवर दगडफेक केली असल्याची घटना माणगाव उपजिल्हा रुग्णालय परिसरात काल सायंकाळच्या दरम्यान घडली. माणगाव उपजिल्हा रुग्णालयातील गैरसोयी, सुविधांचा तुटवडा, अपुरी वैद्यकीय सेवा याबाबत माणगाव तालुक्यातील नागरिक संतप्त आहेतच, मात्र आता या संतप्त भावनांचे पडसाद देखील उमटण्यास सुरुवात झाली असल्याची चर्चा माणगाव तालुक्यात सुरू असून याकडे महाराष्ट्र शासन आरोग्य विभागाने लक्ष केंद्रित करावे अशी मागणी माणगाव तालुक्यातील सुजाण नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. नमो महिला सशक्तीकरण अभियान उलवे नवी मुंबई येथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडत आहे. यासाठी रायगड जिल्ह्यातील स्वयंसहायता गटांच्या हजारो सदस्य महिला तसेच सी आर पी व नोडल अधिकारी उपस्थित राहणार असून त्यांच्या येण्या जाण्यासाठी प्रवास म्हणून रायगड एस टी महामंडळासह एस टीच्या इतर विभागांच्या अशा एकूण सहाशे चार एस टी बसेस आरक्षित करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये रायगड विभागाच्या दोनशे तर इतर विभागाच्या चारशे चार एस टी बसेस आरक्षित करण्यात आल्या होत्या. राज्यातील महिलांविषयक असणाऱ्या सर्व लोकाभिमुख शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे. उलवे नवी मुंबई येथे नमो महिला सशक्तीकरण अभियानासाठी संपूर्ण रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या महिलांसाठी रायगडसह राज्यातील इतर ठिकाणांहून सहाशे चार एस टी बसेस आरक्षित करण्यात आल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा राज्य शासन असो अथवा केंद्र शासन, महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ नेहमीच अशा प्रकारच्या शासकीय कार्यक्रमाला दळणवळणाच्या माध्यमातून सहकार्य करत असते.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व O N G C company यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले पेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल एकशे दहा मुकबधीर मुले व ज्येष्ठांना श्रवणयंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रख्यात गायिका कविता पौडवाल, ओ एन जी सी कंपनीचे कार्यकारी संचालक विजयराज, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने आदींसह मान्यवर उपस्थित होते. केवळ पुण्यातच नाही तर इतरही शहरात या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे संस्थेच्या सदस्यांनी यावेळी सांगितले.
महेशराव सूर्यवंशी त्याचप्रमाणे.
नमस्कार, अ, मी कविता पौडवाल, अ, सूर्योदय फाउंडेशन आणि अनुराधाजी पौडवाल. अनुराधाजी पौडवाल यांचं सूर्योदय फाउंडेशन आमचं एन जी ओ आहे आणि त्याच्या थ्रू काही एक अ, काम अ, आम्ही हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इरिगेशन किंवा अ, पाण्याच्या ज्या प्रॉब्लेम्स असतात ते, एज्युकेशन, वुमन एम्पॉवरमेंट. आणि ह्या क्षणी आम्ही इथे पुण्यात आहोत. हिअरिंग एड्स म्हणजे श्रवणयंत्र ह्यांचं फ्री डिस्ट्रीब्युशन आम्ही करत आहोत. आणि गिफ्ट ऑफ साऊंड नावाचा हा अ, एक प्रोग्राम सुरू केलेला आहे सूर्योदय फाउंडेशनतर्फे, जिथे अ, मुलांना, म्युन्सिपल शाळेतल्या मुलांना किंवा अ, वेगवेगळे जे ज्या वस्त्या आहेत तिथल्या मुलांना आम्ही स्क्रीन करतो. आणि अ, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की कित्येक अ, मुलं अशी आहेत ज्यांना अ, लहानपणी कमी ऐकायला येतं आणि हे हा जो डिफेक्ट आहे हा जन्मा जन्मापासून असतो. बऱ्याच वेळेला आईवडिलांना कळत नाही की अ, मुलगा किंवा मुलगी अ, लक्ष देत नाही आहे किंवा कधी कधी असं म्हटलं जातं की अरे अरे अ, हा फारच वेडा आहे किंवा फार मस्तीखोर आहे. तसं नसतं. कधी कधी त्यांना ऐकू येत नाही आणि ही गोष्ट आईवडिलांना कळत नाही, ही गोष्ट कित्येक वेळेला टीचर्सना पण कळत नाही. तर अ, मी एनकरेज करेन सर्वांना, अ, जिथे जिथे हा आमचा मेसेज पोचतो आहे की जर अ, तुम्ही लक्ष द्या, तुम्ही अलर्ट राहा की तुमच्या घरात किंवा आजूबाजूला तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्समध्ये जर का मुलांना जर का असं वाटतंय की ते फार फार बोलत नाही आहेत, फार खेळत नाही आहेत, तर त्याचा अर्थ असा नाही की नाही नाही तो आहेच, तो गपचूपच बसतो किंवा तो फारच मस्ती करतो आणि तो कधीच ऐकत नाही, असं नाही आहे. काही दुसरा काही प्रॉब्लेम असू शकेल. सा साध्या गोष्टी म्हणजे त्याला ऐकू येत नसेल किंवा तो बोलू शकत नसेल किंवा तो बघू शकत नसेल, अशामध्ये ते पोर काय करणार? आणि अ, मदत आहे. तुम्ही जर का जाऊन चेक केलं तर फ्री चेकअप्स होतात. अ, आज जसं आम्ही इथे हिअरिंग एड्स डोनेट करतोय, श्रवणयंत्र डोनेट करतोय, तसे खूप एन जी ओज डोनेट करतात. सूर्योदय फाउंडेशनला तुम्ही जर का लिहिलं की असा असा प्रॉब्लेम आहे, जिथे जिथे आमचे कॅम्प्स असतील तिथे तुम्ही येऊन हे फ्री हिअरिंग एड्स कलेक्ट करू शकता.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्ण सेवा अभियान अंतर्गत आपण श्रवण यंत्र वाटपाचा कार्यक्रम हा गेले तीन चार महिने करतोय. ह्याच्यामध्ये मुख्य आपले जे उद्देश आहेत त्याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करणे, त्या अवेअरनेसनंतर ज्यांना हा श्रवणाचा दोष आहे त्या लोकांपर्यंत आपण पोचणे आणि त्या पालकांनी आपल्या पाल्याला घेऊन आपल्या इथे येणे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई, अनुराधा पौडवालजींचं जे फाउंडेशन आहे आणि O N G C Mumbai आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ही अतिशय उच्च दर्जाची श्रवणयंत्र ही आपण या ठिकाणी गरजूंना देत असतो. आणि आत्तापर्यंत सातशे एकाहत्तर जणांना ही उच्च दर्जाची श्रवणयंत्र आपण दिलेली आहेत आणि अतिशय चांगला परिणाम आपल्याला त्यांच्या ऐकण्याच्या संदर्भामध्ये मिळतोय आणि याचा फॉलोअप देखील आपण घेत असतो. आणि या नुसतं श्रवणयंत्र देत नाही तर सहा महिन्याचे सेल देखील आपण त्यांना देत असतो. आज हे जे शिबिर आज घेतलेलं आहे, आज जवळजवळ एकशे दहा जणांना दोनशे वीस श्रवणयंत्राचं वाटप हे या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि समाजामध्ये असं बघायला लागल्यानंतर असं लक्षात येतं की काही लोकांना न्यूनगंड असतो किंवा एक काही लोक हीन भावनेने त्या मुलांकडे बघत असतात की याला ऐकता येत नाही आहे, हा थोडासा क बधीरसारखा दिसतोय. तर लोकांनी कृपया ह्या भावना बाजूला ठेवून किंवा त्यांच्या ओळखीतल्या लोकांनी देखील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला संपर्क केला तर अशा मुलांना श्रवणयंत्र देण्याची जबाबदारी ही नक्कीच ट्रस्टच्या वतीने पार पाडण्यात येईल. किंबहुना सामाजिक अवेअरनेस करता किंवा सामाजिक त्यांची मनामध्ये जी जो न्यूनगंडाची भावना आहे ती घालवण्याकरता दगडूशेठचे आमचे प्रतिनिधी हे त्या संबंधित रुग्णाच्या घरी जाऊन त्याला त्याच्या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती देऊन त्याच्या मनातलं जी भावना आहे ती काढून त्याला श्रवणयंत्र कसं देता येईल असा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करू, जेणेकरून त्या बालकाच्या चेहऱ्यावर हास्य यावं आणि त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडावा ह्या उद्देशाने दगडूशेठच्या वतीने ही ॲक्टिव्हिटी आम्ही राबवतो आहे. आणि आम्हाला लोकांमध्ये पण आता जनजागृती याची होती आहे आणि नुसतं पुण्यातले नाही तर लातूरचे असतील, नांदेडचे असतील, साताऱ्याचे असतील, अशा ठिकाणांवरनं देखील या ठिकाणी लोकं येत आहेत आणि त्यांना आपण हे श्रवणयंत्राचं वाटप हे करतोय. नावनोंदणीची प्रक्रिया ही अखंडपणे गणपती भवन जे ट्रस्ट ऑफिस इथं चालू आहे, कृपया आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.